ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये पूर्णाजी काही प्रियाला माफ करायला तयार नसते. मग अर्जुन युक्ती करतो. अर्जुन आता खूप मोठी युक्ती करत पूर्णाजीला एक गोष्ट मनवण्यासाठी तयार होतो. म्हणजे या सगळ्याच्या मध्ये अर्जुनचा उद्देश एकदम प्रामाणिक असतो की साप भी मरे और लाठी भी ना तुटे. यामध्ये आता अर्जुन सेफ साईड म्हणून पूर्णाजीला म्हणतो, ठीक आहे पूर्णाजी, तुला जर का तिला माफ करायचं नाहीये तर तू एक काम कर, एक संधी तर आपण एका शत्रूला पण देतो, तर तू तन्वीला एक संधी दे, तन्वीला संधी दे, जेणेकरून ती जर का याच्या पुढे भविष्यात चुकली तर मात्र तिला कधी कधी माफ करू नको. एक संधी मला वाटते सगळ्यांना मिळणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावर ते मग मात्र आता इकडे पूर्णाजी हो नाही करता करता तयार होते. अस्मिताच्या चेहऱ्यावरती गोड आनंद येतो. अस्मिता म्हणते, बरं झालं पूर्णाजी, तू संधी दिलीस तन्वीला. यावरती पूर्णाजी म्हणते, अजूनही मी संधी दिलेली नाही आहे, पण मी अर्जुनसाठी हे सगळं करायला तयार आहे. म्हणजे अर्जुन जर का जबाबदारी घेतोय की यापुढे जर का तिने काही केलं तर मात्र तिला या घरामधला कायमचा तिचा बंदोबस्त होणार. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता लगेचच प्रिया खुश होते आणि वा अर्जुन वा, आज माझं काय काम केलंस तू, म्हणजे तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. पूर्णाजीने मला एक संधी दिलेली आहे, तुझ्या सांगण्यावरून का होईना, पण या संधीचं मी असं सोनं करते ना. अर्जुन म्हणतो, खुश आहेस तन्वी? तन्वी म्हणते, thank you thank you Arjun, मी तुला यापुढे कधीही पूर्णाजीला तुला बोलण्याची संधीच देणार नाही, कारण खरं सांगू का तर तू माझ्यासाठी आज जे केलंयस ना त्यामुळे खरंच मला खूप खूप तुझा आता अभिमान वाटायला लागलाय तुझ्यासारखा मित्र असल्याचा. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, पण आता ना आता मी खरं तर माझ्या महत्त्वाच्या कामासाठी जरा अलिबागला चाललेलो आहे. खरं सांगायचं तर मला अलिबागला खूप महत्त्वाचं काम आहे, मग आपण थोड्या दिवसांनी भेटूया. यावरती आता मात्र प्रिया म्हणते, इतके दिवसांनी आपण भेटणार? अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर मला सुद्धा या सगळ्यामध्ये तुझ्यापासून इतके दिवस लांब राहणं कसं जमेल माहीत नाहीये. यावरती प्रिया म्हणते, मग याच्यावरती माझ्याकडे एक उपाय आहे. अर्जुन म्हणतो, उपाय? काय उपाय आहे? त्यावरती प्रिया सांगते, कसं सांगू तुला, म्हणजे मी पण तुझ्यासोबत येते ना अलिबागला. अर्जुन म्हणतो, खरंच की काय, म्हणजे या सगळ्यामध्ये ही आयडिया मला सुचलीच नव्हती. पण मूर्ख प्रियाला हे माहीत नसतं की अर्जुनने मुळातच ही आयडिया केलेली असते, ती म्हणजे प्रियाला अलिबागला न्यायला. आणि त्यामुळे आता मात्र अर्जुनच्या या बोलण्यामुळे प्रियाचा बरोबर आता पत्ता कट होतो आणि अर्जुन आणि प्रिया अलिबागला जायला निघतात. अलिबागला जाण्यासाठी आता मात्र अर्जुन सांगायला लागतो, हे बघ, म्हणजे या सगळ्यामध्ये तू जर का रविराज किल्लेदार म्हणजे सिनियरची परवानगी घेणार असलीस तर मात्र त्याला नीट सगळं समजावून सांग. यावरती प्रिया म्हणते, पण मी अशी परवानगी मागितली ना तर मला नाही वाटत की बाबा मला परवानगी देतील, त्यामुळे मी त्यांना सांगते की मैत्रिणींसोबत चालले. अर्जुन म्हणतो, ठीक आहे. आता हा दुसरा प्लॅन असतो की रविराजांना सुद्धा प्रिया किती खोटारडी आहे हे पटवून द्यायचा.
सायली विचार करते, ह्या प्रियाला आता तर मी सोडणारच नाही असं म्हणत सायली पण यांचा पाठलाग करायचं ठरवते. आता इकडे प्रिया आणि अर्जुन दोघं जण जाण्यासाठी निघतात. त्यावेळेला अर्जुन प्रियाला सांगतो, मग तू रविराज म्हणजे सिनियरला काय सांगून आलेली आहेस? प्रिया सांगते, मी सांगून आलेली आहे की मी माझ्या मैत्रिणीकडे चालले. असं म्हणत प्रियाने आता मात्र अर्जुनच्या हातामध्ये अजून एक एक्का दिलेला असतो हुकुमाचा. इकडे तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, तुला माहिती होतं सायली की अर्जुन हा तन्वीसोबत गेलाय? त्यावरती सायली म्हणते, नाही, मला खरंच माहिती नाहीये. पूर्णाजी चिडते आणि म्हणते, या तन्वीला तर मी एक संधी देऊन खूप मोठी चूक केली आणि अर्जुनचं म्हणणं ऐकून मी दुसरी मोठी चूक केली. मला वाटते या सगळ्याचा आता मात्र रविराजांना सगळा बंदोबस्त करायला पाहिजे कळवण्याचा, कारण रविराजांना जर कळलं तर ते विचार करतील की आपल्याला माहिती असून आपण का नाही त्यांना कळवलं. यावरती सायली सांगते, पण पूर्णाची जर का रविराज सरांना हे कळलं तर ते तन्वीवरती म्हणजेच प्रियावरती खूप ओरडतील. यावरती पूर्णाजी म्हणते, कशी आहेस ग तू? म्हणजे ती मुलगी इतकं खोटं नाटक करते, तुमच्या दोघांच्याबद्दल इतकं खोटं नाटक बाहेर जाऊन सांगते, तरीसुद्धा तू तिचीच बाजू घेतेस. तू तिचीच बाजू घेण्याचं खरंच काही कारण नाहीये. आत्ताच्या आत्ता मी रविराजांना कॉल करते. आता मात्र प्रिया सांगत असते, अर्जुन खरं सांगू का तर मला विश्वासच बसत नाहीये की आपण दोघंजणं खरं तर इकडे आलेलो आहोत, आपण आलेलो आहोत आणि या सगळ्यामध्ये मला इतका आनंद होतोय. म्हणजे त्यावेळेला तुझा निर्णय जर का चुकला नसताना तर आपण या सगळ्यामध्ये आत्ता नवरा बायको म्हणून फिरायला आलो असतो. अर्जुन म्हणतो, तू काळजी करू नकोस, हे सुद्धा तुझा हे नक्कीच पूर्ण करेन मी. मग प्रिया अर्जुनला मिठी मारायला जाते. अर्जुन म्हणतो, मी पूर्ण करेन असं म्हटलंय, पण आपण तोपर्यंत मर्यादा नक्कीच पाळल्या पाहिजेत ना. यावरती प्रिया म्हणते, हो अर्जुन, पण खरंच तू मला बायकोचा मान देशील ना? अर्जुन म्हणतो, तुला माझ्यावरती शंका आहे का? प्रिया म्हणते, नाही नाही, तू पूर्णाजीला मनवण्यामुळे आता मला तुझ्याबद्दल बिलकुल काडी मात्र शंका नाही आहे. असं म्हणत प्रिया आता अर्जुनच्या बरोबर जाळ्यात अडकते. तोपर्यंत चैतन्य या दोघांच्या मागावरती असतोच. प्रिया इकडे अलिबागला उतरल्यावरती अर्जुनला सांगते, अर्जुन खरंच खरंच खूप खूप thank you thank you. म्हणजे ना आज तू माझ्यासाठी जे केलेस ना, ज्या क्षणाची मी तुला भेटल्यापासून वाट पाहत होते, पण तुझं जितकं मी हे करावं ना तितकं खरंच कमी आहे. आज माझ्या आयुष्यातील खूप मोठा क्षण आलेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मी ना अलिबागला ज्या ठिकाणी उतरलोय ना त्या ठिकाणी खरं सांगायचं तर तुझ्यासाठी मी वेगळी रूम बुक केले, पण आपण जास्तीत जास्त वेळ एकत्र घालवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यावरती आता इकडे प्रिया म्हणते, खरं तर तू जे सांगशील ना ते करायला मी तयार आहे. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये अर्जुनच्या जाळ्यात अडकते. त्यानंतर अर्जुन तिला अलिबागच्या इकडे नेतो आणि आता मात्र प्रियाला अडकवण्यासाठी परफेक्ट प्लॅनिंग करतो. प्रिया आता अर्जुनचं सारखं तेच बोलणं लक्षात ठेवते की आत्ता लवकरात लवकर तुला मी माझ्या बायकोचं स्थान देणार आहे. आणि प्रिया स्वतःशीच खूप खुश होते.
अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तन्वी, तर मी तुला ओळखायला खूप मोठी चूक केली. मी ज्याप्रमाणे तुला ओळखायला चूक केली त्याप्रमाणे मी सायलीला पण ओळखायला चूक केली. पण आत्ता मला दोन्हीही चुका सुधारायच्या आहेत. या दोन्ही चुका सुधारायच्या आधी सगळ्यात पहिले सायलीला मला दूर करायला पाहिजे आणि त्यानंतरच आपण दोघंजण एकत्र येऊ. यावरती प्रिया म्हणते, खरंच अर्जुन, मला मी स्वप्नात असल्यासारखंच वाटत आहे. खरंच तू माझ्यासाठी इतकं सगळं करतो आहेस, मला विश्वासच बसत नाहीये. अर्जुन म्हणतो, हो, आणि आत्ता छानपैकी मी तुझ्यासाठी डिनर डेट आयोजित केले की नाही, मग या डिनर डेटला कोणताही प्रश्न विचारायचा नाही, काहीही बोलायचं नाही, आपण फक्त हे एन्जॉय करायचे आहेत दिवस. असं म्हणत आता अर्जुन प्रियाला जाळ्यात अडकतो. प्रिया तर आता सातव्या आसमानवरती असल्यासारखी एकदम मोहरून जाते. आता अर्जुनवरती तिचा जो उरला सुरला संशय असतो की याने मला इकडे का घेऊन आलाय, हा असं का करतोय, हा पण निघून जातो आणि प्रिया पूर्णपणे अर्जुनमय होते. मग अर्जुन इथेच डाव साधतो. प्रियाच्या तोंडून सत्य काढून घ्यायची ही एकमेव संधी आहे असं म्हणत अर्जुन आता प्रियाच्या ड्रिंक्समध्ये आता हा सॉफ्ट ड्रिंकमध्ये हार्ड ड्रिंक मिक्स करतो आणि प्रियाला नशेमध्ये घालवून तिच्या तोंडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करतो. आता दुसऱ्या दिवशी डायरेक्ट प्रियाला जाग येते. ज्या वेळेला डायरेक्ट प्रियाला जाग येते तेव्हा तिचं डोकं जड झालेलं असतं. जड झालेल्या डोक्याला हात लावत प्रिया विचार करते, काय घडलं होतं काल रात्री? काल रात्री मी ड्रिंक्स घेतलं होतं का? पण ड्रिंक्स घेतल्यावरती मी काल रात्री काही बडबडले होते का? नाही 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 नाही, मला असं आठवते काल रात्री अर्जुनने कसला तरी विषय काढला होता. मी त्या विषयामध्ये भरकटत गेले आहे. बहुतेक मी त्या खुनाच्या रात्री काय घडलं हे सांगितलंय. पण आता मला महिपत आणि साक्षी हे काही सोडणार नाहीत. पण मी नक्की काय सांगितलंय हे सुद्धा मला आठवत नाहीये. नाही नाही, हे असं मला वागून चालणार नाहीये. माझ्या बाबतीत असं जे काही घडतंय ना हे सगळं चुकीचं आहे. काय करू काय करू, अर्जुनला विचारू का काय सांगितलंय, अर्जुन कुठे आहे, असा विचार करत आता मात्र प्रिया स्वतःचंच डोकं हे करत असते. तोपर्यंत इकडे रविराजांना पूर्णाजीने फोन करून कळवलेलं असतं. पूर्णाजीने फोन करून कळवलेलं असतं की रविराज, प्रियाला जरा आवर घाला, तन्वीला आवर घाला, कारण तन्वी अर्जुनसोबत अलिबागला गेलेली आहे. तुम्हाला याबद्दल काही माहिती आहे? रविराज चिडतात आणि अलिबागला गेले हे तर माहिती आहे, पण मैत्रिणींसोबत गेले हे माहिती आहे. तोपर्यंत नागराजला फोन करून प्रिया बोलवून घेते. प्रिया नागराजला फोन करून बोलवून घेते. तोपर्यंत रविराजांचा कॉल येतो, तन्वी तू कुठे आहेस? मग नागराज म्हणतो, हे काय, ही माझ्याच सोबत आहे. असं म्हणत नागराज आता रविराजची दिशाभूल करायला लागतो. पण या सगळ्यामध्ये अर्जुनला खूप महत्त्वाचा पुरावा तर सापडलाय. अर्जुनच्या जाळ्यात प्रिया तर अडकलेली आहे. काल रात्री प्रियाने काय बोललंय हे जरी प्रियाला आठवत नसलं तरी अर्जुनने ते रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे. आता अर्जुन या डायरेक्ट सगळ्याचा कोर्टामध्ये उलगडा करणार असतो. आता प्रियाने काय सांगितलंय, अर्जुन कोर्टामध्ये कसा उलगडा करणार आणि पुन्हा एकदा साक्षीने खून केलाय हे सत्य समोर येणार आणि हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.